देवणी तालुक्यामध्ये सर्वात मोठं गाव म्हणून वलांडी या गावाला ओळखलं जातं. माझ्या माहिती त्या गावची लोकसंख्या 10,000 लोकसंख्या एवढं मोठं गाव आहे. त्या गावामध्ये जर आपण बघितलं तर एक देशी दारूचं किरकोळ दुकान, ज्याला परवाना त्यांना शासनाकडून परवाना घेतला, असं एक दुकान चालू आहे. आणि अनलिगली ज्याच्याकडे परवाने नाहीत असे माझ्या माहितीस तो या महिला म्हणतात, तुम्हाला सांगतो 15 ते 20 दुकानं त्या वलांडी शहरामध्ये अनधिकृतपणे चालतात. या सर्व महिलांचं म्हणणं असं आहे की आमच्या वलांडी शहरामधली दारू बंद झाली पाहिजे. आमच्या वलांडी शहरामध्ये जे अधिकृत दुकान आहे तेही बंद झालं पाहिजे, जे अनधिकृत 15-20 दुकान आहेत तेही बंद झालं पाहिजे. या दारूमुळे तुम्हाला मी सांगू इच्छितो, अनेक महिलांचे संसार उघड्यावर आलेले आहेत. अनेक महिला, माझ्या अनेक महिला भगिनी आमच्या विधवा झालेल्या आहेत. तुम्हाला सांगतो, या महिलांचे तर पती दारू पेतातच पेतात, पण तुम्हाला सांगतो त्या वडिलाच्या नादाने किंवा त्या दारू जास्त दारू दुकानं झाल्यामुळं ते मुलं देखील दारू पेतात. वयाचे 35 वर्ष तुम्हाला सांगतो, वयाचं 35 म्हणजे खूप लहान वय झालं. 35च्या मधले दारू पिऊन लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. प्रहार जनशक्ती पक्ष देवणी तालुक्याच्या वतीनं आम्ही दारूबंदी अधिकाऱ्यांना रीतसर आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की वलांडी शहरामधील आपण दारू बंद करावी. एकदा निवेदन दिलं, दोनदा निवेदन दिलं, तिसऱ्यांदा देखील आम्ही निवेदन दिलं. पण हे जे तुम्हाला सांगतो दारूबंदीचे जे काही मस्तावलेले अधिकारी बसलेत, हे अधिकारी दारू बंद करत नाहीत. म्हणून देवणी तालुक्याच्या वतीनं एक महिन्यापूर्वी त्या वलांडी शहरामध्ये रास्ता रोको आंदोलन देखील त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्या रास्ता रोको आंदोलनाला त्या गावातील तुम्हाला सांगतो जवळजवळ 80 ते 90% महिला रस्त्यावर उतरून आंदोलन केलं होतं. त्या देखील आंदोलनाचे या सरकारनं म्हणण्यापेक्षा तुम्हाला सांगतो सरकार असेल, हे जे अधिकारी असतील तुम्हाला सांगतो या अधिकाऱ्यांनी दखल घेतली नसल्यामुळं आज या वलांडी शहरातल्या सर्व महिला या दारूबंदी अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये घुसून त्या ठिकाणी ठिय्या मांडला होता. मी तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही त्या ठिकाणी सर्व महिला आम्ही बसलो होतो. हा मुजोर अधिकारी मला सांगा यांना बाहेर यायला पाहिजे होतं, पण हा बाहेर आला नाही. आम्हाला म्हणत होता की तुम्ही दोन महिला फक्त मध्ये या. मी म्हणलं त्यांना, साहेब हा त्रास मला नाही, या महिलेला त्रास आहे, आपण बाहेर या. आणि तुम्ही सर्व मीडिया त्या ठिकाणी आल्यामुळे तुम्हाला सांगतो हा मस्तावलेला अधिकारी बाहेर आला आणि आमचं निवेदन स्वीकारलं आणि त्याने सांगितलंय की उद्यापासून आम्ही तात्काळ कारवाई करतो. मी तुम्हाला आपल्या न्यूजच्या माध्यमातून सांगू इच्छितो, उद्यापासून जर त्या वलांडी शहरामध्ये दारू दुकानावर जर कारवाई जर नाही झाली, हा जो कोणी जिल्हा दारूबंदी जो अधिकारी आहे यांच्या तोंडाला काळं फासून तुम्हाला सांगतो प्रहार जनशक्ती पक्ष लातूरच्या वतीनं यांच्या गाडावर धिंड देखील काढली जाईल, असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
मला सांगा, सध्या
इच्छितो हे जे आपले स्थानिकचे लोकप्रतिनिधी तुम्हाला सांगतो ह्यांच्याच म्हणण्यानुसार आपल्या लातूर शहरामध्ये जे काही कार्यालय तुम्हाला सांगतो हे अधिकारी आणले जातात आणि ह्यांच्याच मध्येतले या ठिकाणी अधिकारी आणून त्यांचे कामं करून घेतले जातात. परंतु ठीक आहे, असू द्या, पण ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला सांगतो हे अनलिगली धंदे होतात, दारूचे दुकानं ज्या ज्या ठिकाणी अनलिगली होतात त्या ठिकाणी कारवाई होत नाही. मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी खंडापूरचा रहिवासी आहे. माझ्या भागामध्ये गेली 20 वर्ष झाले त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो अनलिगली देशीच्या देशी दारूचे दुकान आहेत, पण हे अधिकारी बंद करत नाहीत, पोलीस डिपार्टमेंट बंद करत नाही. मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी पोलीस डिपार्टमेंटवर शंका घेतो, तुम्हाला सांगतो, हे लोक हप्ते घेऊन तुम्हाला सांगतो ते दुकानं चालू ठेवत असतील, असंही मला न्यूजच्या माध्यमातून सांगायचंय. आणि सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे. जर आमचं जर मी जे बोलत आहे किंवा ह्या महिला जे बोलत आहे, मला सांगा, जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर बघत असतील किंवा जे काही गृहराज्यमंत्री किंवा हे दारूचे जे कोणी मंत्री असतील, मला सांगा, हे जर लोक बघत असतील तर त्यांनी लातूर जिल्ह्यावर लक्ष घालावं आणि लातूर जिल्ह्यामध्ये जेवढी काही अवैध दारू या ठिकाणी चालते ते अवैध दारू यांनी तात्काळ बंद करावी. नाहीतर तुम्हाला सांगू इच्छितो, या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासून तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये गाढवावर धिंड काढली जाईल. नियमामध्ये सकाळी 10 वाजता दारूचं दुकान चालू केलं पाहिजे किंवा संध्याकाळी 10च्या अगोदर बंद केलं पाहिजे, असं नियम आहे, तुम्हाला सांगतो. पण नियमाचं कोणी पालन करत नाही. सकाळी 6 वाजता देशी दारूचं दुकान किंवा बार जे आहे तुम्हाला सांगतो सकाळी 6 वाजता चालू केलं जातं आणि रात्री 12-12 वाजेपर्यंत हे दुकानं चालू केले जातात. जर तुम्हाला सांगतो आपण जर बघितलं अनेक धाब्यावर तुम्हाला सांगतो दारू भेटते. त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो या जे काही दारुडे लोक आहेत ह्यांना बाहेर दारू आणायची गरज नाही, त्या धाब्यावरच दारू भेटते. या धाब्यावरची देखील दारू ह्या लोकांनी बंद केलं पाहिजे, अधिकाऱ्यांनी बंद केलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या महिलांचं म्हणणं आहे की आमच्या वलांडी शहरामध्ये जे काही अनलिगली दारूचे दुकान आहेत आणि जे लिगली दारूचं दुकान आहे हे दुकान बंद केलं पाहिजे. तसं रीतसर तुम्हाला सांगतो आपल्या लातूरच्या जिल्हाधिकारी सौ वर्षा ठाकूर घुगे मॅडम आहे, तुम्हाला सांगतो ह्यांना देखील रीतसर पत्र दिलेलं आहे आणि मॅडमने सांगितलं की लवकरात तुमचे दारूबंदी अधिकारी आणि तुमची आम्ही बैठक लावू आणि कारवाई करू. मॅडमनी असं आश्वासन दिलेलं आहे. या आश्वासनाची तुम्हाला सांगतो पूर्तता झाली पाहिजे, या आश्वासन पाळलं पाहिजे. याही अधिकाऱ्यांना तुम्हाला सांगतो लवकरात लवकर कारवाई या आमच्या निवेदनावर केली पाहिजे. जर आमच्या निवेदनावर जर तुम्हाला सांगतो कारवाई जर नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुम्हाला आता सांगितलं आम्ही गाढवावर धिंड काढू, ते करू, पण तीव्र आंदोलन जिल्ह्यामध्ये आम्ही उभा करू. सांगा, हे आम्ही निवडून कशाला दिले आमच्या लोकप्रतिनिधीला? आम्ही निवडून दिले ह्याचा अर्थ तुम्हाला सांगतो आमच्या लोकप्रतिनिधीने ज्या मतदारसंघामध्ये जे काही तुम्हाला सांगतो इनलिगली दुकानं असतील किंवा आणखीन काही असेल तुम्हाला सांगतो यांच्यावर त्याचा अंकुश पाहिजे, पण ह्या लोकांचा लोकप्रतिनिधीचा अंकुश नाही. हे लोक फक्त आमचा मताचा वापर करून घेतात तुम्हाला सांगतो. हे नंतर आमचे हे लोक आमच्याकडे नंतर लक्ष देत नाहीत.
गावात किती दारूचे?
20 दारूचे इनलिगली दुकान आहेत आणि एक लिगली आहे. कसलीच प्रकारची कारवाई झालेली नाही. अधिकारी म्हणतात कारवाई झाली, पण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही.
झालेलं नाही सर. अर्चना संभाजी गायकवाड, वलांडी. आमच्या वलांडी गावातली दारू बंद व्हावं. वयामध्ये लेकरं मरलेल्या, दारू पिवलेल्यात, लग्न होणार झाल्यात, बायका कुणी देणार झाल्यात, आमच्या लेकी कसं ऐकावं? आणि मरणाऱ्या घरच्याला जे दारू जर ठेवायचं झालं तर महिन्याला 20,000 रुपये द्यावं, त्याच्यावर विमा काढावं 10 लाखाचा, असं आमची एवढी विनंती आहे.
किती दिवसापासून तुम्ही इकडे ऑफिसला यायला?
येवला सर, सगळ्याच महिला.
किती दुकान आहेत आपल्या वलांडीत?
बक्कळ आहेत, घरोघर आहेत. 40 दुकान आहे.
40-50 दुकान आहे.
40 दुकान आहे.
कसं करावं आम्ही सांगा? आम्ही वलांडी गावातले महिला कसं करावं सांगा? त्यांनी तर मरून चाले, मेले की धडाधड मसन वाट्यावर महिना झाल्यात, जळणं देवलेल्यात, दुनियाचे दिल्यात, पुन्हा त्याची बायको लेकरं का कवल्यात काही कळलाले का? त्याला कुणी पुसलाले का? ह्या चांगला गडी जर बोललं का मला चल चल म्हणलं तर ती दुसरं वाईट गोष्टी समजत्यात. कसं करावं महिलांनी सांगा? ही लेकरं बाळच जगावं का कसं करावं? तुमची पगारी मेले की किती एवढे आता हजारला 2000 रुपये हा? पण आमच्या वलांडी गावातली दारू बंद हो लागत.
दोन लेकरं बी प्यायला शिकली, सून घरातून काल गेली, लोक मला मारलेला आहे, कत्ती कुराड घेऊन अंगावर येऊ लागले.
कशामुळं काय होईल?
दारू दारू दारू, गल्ली बोळात दारू. हा, 5 किलोमीटरवर त्यानं दारू ते लायसन काढायला ठेवावं आणि गल्ली बोळ बंद करावं. तुमची आमची लेकरं संडासला गेलं पाणी घ्यायचं, दारू प्यायचं, दळा गेलं दारू प्यायचं, दुकानला गेलं दारू, लेकराला पाटी पेन कपडा लता कशाने घ्यावा? बाईचे 100 ठिकाण का होलाले? तुमची कमाई 200ची पारच करालो आणि झुला तेवलालो. कुत्र कुत्र लागायत आले आणि याचं तामणामध्ये भाजी भाकर बायकून वाढले की दणकी द्यायचं. अजून मायला म्हणायचं नाही, लेकरावायला म्हणायचं नाही, बायकोला म्हणायचं नाही. मग बायका कशा राहतील? कसं वलांडीमध्ये लेखी देतील आणि कशा आमच्या लेखी ऐकतील? बंद करा म्हणाला साहेब दारू. आमची लेकर सुनाच घरात राहणार झाल्या आता, दारू पिवल्यात म्हणून चाल्या आता.
मावशी, तुम्ही आता इलेक्शन मध्ये संभाजी भैयांना निवडून दिलात, त्यांचं लक्ष नाही का अशा अवैध दारू?
ओ. हा. संभा नाही ना फिंबा नाही, आम्ही त्याचा एक रुपया घेतात नाही. कुठं ते संभाला ये म्हणा इकडं. हा, घेणारे घेतले असतील, आम्ही घेताना एक रुपया घेतात नाही आणि आम्ही मतदान बी केलं नाही त्याला.
मग आता ते निवडून आले त्यांनी
मग निवडून आलं तर त्याने येऊन बंद करा. त्यानंच काढलाय का लायसन काढून जारी करायला? लेकर मारून घालायला, बायका व्हायला मारायला मारायला मारायला. तुम्हाला आम्ही फायदा केला आणि तुम्हीच बडीत आहोत आम्हाला.
आता तुम्ही आता इथं राज्य उत्पादन मध्ये निवेदन घेऊन आलात.
हा.
संभाजी भैयाला बी काही निवेदन बिवेदन?
कुठला संभान फिंबा, त्यानं फार आग लावून ठेवला आणि लेकर मरून गेले, बाया रडक्या माया रडक्या होऊन बसल्या. हा, फौजदार हिंडले हिंडलाले निवडून येऊन संभाजीराव का केला संभाजीरावने? हा, कुणाला दिलं की आणि कुणाला घेतलं की आम्हाला माहित नाही.
इथं अधिकारी काय म्हणले तुम्हाला?
का म्हणतात त्यांनी इथं झाले ते 2-3 तास बसलो आम्ही एडोळ. हा, अनाना पाण्याचा कालचा उपास, आजचा उपास, बसलो आंदोलनला.
पांडुरंग भेटला नाही?
हा, पांडुरंग भेटलंच नाही. त्याचीच माय बाप राहिले असते तर तुम्ही जवळ आला असतो, आई पप्पा आल्यात आमचे म्हणून आठवणीनं. हा, इटल रुक्माई वरीच आहेत अजून इटवर खाली आलेच नाही तर रुक्मिणीचं दर्शन घ्यायला. हा.